Digpal Lanjekar यांचा नवीन चित्रपट शिवरायांचा छावा प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित हा चित्रपट सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला प्रदर्शित होणार आहे. चित्रपटात तेजस्वी, धाडसी, शस्त्रशास्त्र पारंगत शंभूराजेंची भूमिका रुपेरी पडद्यावर कोण साकारणार याची उत्सुकता सर्वत्र पाहायला मिळते. मात्र यापूर्वीच चित्रपटाच्या लक्षवेधी पोस्टरने प्रेक्षकांची उत्सुकता कमालीची वाढवली आहे. या पोस्टरवर डरकाळी फोडणारा वाघ, घनदाट असं जंगल आणि संभाजी महाराजांची भूमिका साकारणारा अभिनेता पाठमोरा असल्याचं पाहायला मिळतंय. वाघाच्या जबड्यात घालूनी हात मोजितो दात, शिवरायांचा छावा असं कॅप्शन दिग्पाल लांजेकरांनी या पोस्टरला दिलंय. चित्रपटाचा फर्स्ट लुक प्रेक्षकांच्या पसंतीस उतरला असून चाहत्यांनी लांजेकरांच्या पोस्टवर कमेंटचा वर्षावही केलाय. चाहत्यांकडून कमेंटमध्ये शंभूराजेंची भूमिका कोण साकारणार असा प्रश्नही विचारला गेलाय. यावर अद्याप कोणतीही प्रतिक्रिया समोर आली नाही. त्यामुळे ही भूमिका कोणाच्या वाट्याला येणार याकडे चाहत्यांचं लक्ष आहे.